वाद, विवाद न्यूज जनतेचा आवाज येथे आशिके रसूल मसल के आला हजरत या मस्जिद ट्रस्ट द्वारा रमजान महिना शांततामय भक्तिमय वातावरणात साजरा या पवित्र महिन्यामध्ये या ट्रस्टद्वारे अनेक उपक्रम राबविण्यात आले त्यामध्ये पुराण शरीफ प्रमाणे पाच वेळाची नमाज तरावीची नमाज रोजित् सहेरी इफ्तारी एहतेकाफ आयोजन करण्यात आले शब्बे कद्र निमित्ताने मस्जिद मध्ये बयान नातखानी खानी खातमे पुराण शरीफ चा खानी करण्यात आला तसेच पूर्ण महिन्यात तरावीची नमाज पठण करणारे हाफिज मुबीन नुरी रेहान नुरी यांना सर्व सुन्नी मुस्लिम बांधवातर्फे भेट म्हणून ओला स्कूटी देण्यात आली मध्ये बसलेले बिलाल सैफुल्ला खान शहरियाव शेख अमश शेख रेहान यांना सय्यद वजीउद्दीन वालोड यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले नंदुरबार येथील सईद नुरी यांनी बयान संबोधन केले कार्यक्रमाचे आयोजन फतीम फहीम पठाण सर सोहेल पठाण युसुफ मेमन नूर आलम पठाण शाहरुख पठाण परवेज सय्यद मुसा शेख इम्रान खी सज्जूभाई झाडूवाले बबलू टेलर कैय्युब पठाण आसिफ पठाण मोसिम शाह इब्राहिम शेख यांचे योगदान लाभले ट्रस्ट तर्फे सैफुल्ला खान यांनी सर्वाचे योगदानाबद्दल आभार मानले ब्युरो रिपोर्ट वादविवाद न्यूज संपादक दर्शन ढोले नवापूर